नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 7 मार्च 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 15 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 900 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1500 रुपये, सरासरी दर आलेत 1200 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 3400 नग. कमीत कमी दर आलेत 150 रुपये, जास्तीत जास्त दर आले 250 रुपये, सरासरी दर आले 200 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6500 नग. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 26,950 नग. कमीत कमी दर आलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3000 नग. कमीत कमी दर आलेत 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आलेत 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 2010 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2320 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2500 क्विंटल. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7417 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,13,775 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 650 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 400 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1875 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 600 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 47 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2520 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. धन्यवाद.